नमस्कार. ईश्वरीचे वडील खूपच चिडलेले असतात, कारण ईश्वरीच्या वडिलांना खूपच राग आलेला असतो, कारण राकेशचा खोटेपणा त्यांच्या समोर थोडक्यात उघड झालेला असतो. पण ते राकेशला मात्र जाणवून देत नाहीत. राकेश गेल्यानंतर ते मात्र स्वतःहून राकेशचा मोबाईल चेक करतात. तेव्हा मात्र अंजली राकेशची बायको आहे हे सत्य त्यांना समजते आणि ते स्वतःशीच बोलतात, म्हणजे हा माणूस विश्वासघातकी आहे, या माणसाने विश्वासघात केलाय. खरं तर या माणसावरती विश्वास ठेवायलाच नको. मुळात मला या माणसाशी आता बोलायचंच नाही. जे काही आहे ते जयूशीच बोलावं लागणार, त्याशिवाय या सत्याचा उलगडा होणार नाही. हा माणूस सगळ्यांशी गोड गोड बोलून सगळ्यांशी नीट वागण्याचा प्रयत्न करतोय आणि तो माझ्या ईश्वरीला फसवण्याचा प्रयत्न करतोय. मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय, पण मला आता दाखवावंच लागेल. काही करून सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित कराव्याच लागतील, त्याशिवाय सगळं काही नीट होणारच नाही. पण मी मात्र आता शांत राहणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर या माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणेनच. तेव्हा मात्र सगळ्या त्यांना खूपच राग आलेला असतो आणि ते खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्यानी लगेच राकेश बोलतो, बाबा काय झालं, कसला विचार करताय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, काही नाही, कसलाही विचार करत नाहीये मी. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट करण्याचा विचार करतोय, पण लवकरात लवकर सगळं काही नीट होईल असं वाटतच नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच घाबरतो आणि तो मोठ्याने बोलतो, नक्की यांचं काय चालू आहे, यांच्या मनात काय चालू आहे तेच कळत नाही मला, आणि मला लवकरात लवकर यांच्या मनाचा नीट विचार करायलाच पाहिजे. लवकरात लवकर मला त्यांची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय सगळ्या गोष्टी माझ्या क्लिअर होणार नाहीत. तेव्हा मात्र राकेश बोलतो, काही झालंय का बाबा, प्लीज सांगा. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील कसलेही विचार न करता राकेशच्या सटासट कानाखाली मारतात आणि राकेशला फरफटत घराबाहेर काढतात आणि राकेशला बोलतात, आत्ताच्या आता इथून चालता हो आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस.
मुळात मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छाच नाही. अरे माझ्या मुलीचा विश्वासघात करतोयस, माझ्या मुलीचा. मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीचा विश्वासघात करायची? तेव्हा लगेच राकेश बोलतो, प्लीज प्लीज काका, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. काका तुम्ही गैरसमज करून घेताय. तेव्हा मात्र ईश्वरीची वडील खूपच चिडतात आणि ईश्वरीला फोन करणार. तेवढ्यात मात्र राकेश मोठ्याने बोलतो, प्लीज काका, तुमचा गैरसमज झालाय, प्लीज असं करू नका. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि मला तर आता तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर इथून चालतं पडायचं. आणि खरोखर ईश्वरीचे वडील त्याला जोरात ढकलतात. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेशला खूप राग आलेला असतो आणि राकेश मोठ्याने बोलतो, तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? मी तुमच्याशी एवढं मायेनं बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही मात्र माझा अपमान करताय. तुम्हाला असं वागून काय काय सिद्ध करायचं आहे? तुमचं मुळात वागणंच मला पटत नाही. आणि काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच ईश्वरीचे वडील मोठ्याने बोलतात, चल चल निघ आता इथून आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलास ना तरीसुद्धा मी माझ्या मुलीच्या आयुष्यात तुला येऊ देणारच नाही. आत्ताच्या आता तू चालतं पड. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला त्यांना खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरीचे वडील शेवटी राकेशला तुडवत घराबाहेर काढतातच आणि दरवाजा लावून घेतात. त्यावेळेला मात्र राकेश खूपच घाबरतो आणि राकेश स्वतःशीच बोलतो, काही झालं तरीही इंदोरी जिलेबी माझ्याच तावडीला लागली पाहिजे, मग त्यासाठी मला या म्हाताऱ्याला संपवावं लागलं तरीसुद्धा चालेल. त्यावेळेला मात्र तो स्वतःवरती कंट्रोल करतो आणि बोलतो, नाही, असं करून चालणार नाही, तर या म्हाताऱ्याचं मन जिंकलं पाहिजे, त्याशिवाय सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार नाही. आता मला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे आणि मला आता शांत राहून चालणार नाही. आता काहीतरी मी निर्णय घेतो जेणेकरून या म्हाताऱ्याचं मन जिंकेल आणि कदाचित हा म्हातारा माझ्यावरती विश्वास ठेवेल.
त्याला खूपच आनंद झालेला असतो आणि तो बोलतो, यांनी नक्की असं काय पाहिलंय? खरं सांगायचं तर मला समजतंय हा नक्की काय पाहिलंय ते यांनी. खरं सांगायचं तर आता तर मला विश्वासच राहिला नाही. आता तर मला असं वाटतंय की बस लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत राहणार नाही. मी गप्प तर बसूच शकत नाही. मी लवकरात लवकर सगळं काही नीट करणार. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, चल अजून गेला नाहीस का तू? त्यावेळेला मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, प्लीज असं करू नका, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, निघ निघ इथून, गैरसमज झाला नाही, गैरसमज झाला होता, पण आता मात्र मला कळून चुकलंय की तू त्याच लायकीचा आहेस. अरे तुझं लग्न झालेलं असताना माझ्या पोरीला तू मुद्दामून फसवतोयस. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथना चालतं पड. मुळात तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो. त्याला काय करावं ते सुचत नसतं. त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील म्हणतात, चल निघ ना. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीच्या वडिलांचे पाय धरतो आणि माफी मागत असतो. तो म्हणत असतो, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, प्लीज मला माफ करा. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील खूपच चिडतात आणि त्याला लाथाडत म्हणतात, चल निघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीच्या वडिलांनी जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.